नमस्कार, आज आपण बनवणार आहोत वांग बटाट्याची भाजी. त्यासाठी लागणारं साहित्य सांगतो तुम्हाला. वांगी आणि बटाटे घेतलेत, टॅमॅटो घेतलेत, कांदे घेतलेत, कोथिंबीर घेतले आणि कढीपत्ता घेतला आहे. धन्याची पावडर, घरचा स्पेशल मसाला, जिरा आणि मोहरी घेतली थोडी, तेजपत्ता, गरम मसाला, हळद, चवीनुसार मीठ आणि हे शेंगदाण्याचं कूट. आता आपण वांगी आणि बटाटं हे पाण्यामध्ये धुवून घ्यायचे चांगले कापून.
धुतलेले आहेत, आता आपण कापून घेऊ.
तर वांगी आता आपण कापून घेतोय. कापून आपल्याला पाण्यामध्ये चांगली धुवून ठेवायची आहेत मिठाच्या पाण्यात. हे बघा, इथे वांगी आणि बटाटे आपण बारीक कापून पाण्यामध्ये ठेवले आहेत, मिठाच्या पाण्यामध्ये 10 ते 15 मिनिटासाठी. इथे आपण कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे, टॅमॅटो बारीक चिरून घेतले आणि कांदा बारीक चिरून घेतला आहे. आता आपण वांगा बटाट्याची भाजी बनवायला आपण सुरुवात करूया. आपण यात तेल टाकतोय. तेल आपलं तापलं इथे. आता आपण त्यात जिरा आणि मोहरी टाकणार आहोत. आता तेजपत्ता टाकणार आहोत. आता आपण याला परतून घेऊया. आपण त्यात कांदा ॲड करणार आहोत. आता कांदा आपल्याला थोड्या वेळासाठी परतून घ्यायचा, गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. आता आपण यात अद्रक आणि लसूणची पेस्ट ॲड केली आहे. आता चांगलं मस्तपैकी परतून घ्यायचं आहे. आता आपण ह्यात सगळे मसाले ॲड करतोय. मसाले आपले टाकलेत. आता आपण त्याला परतून घेऊया. बघा, सगळा मसाला मिक्स करून घेतलाय आपण. आता आपण त्यात कोथिंबीर ॲड करणार आहोत. परतून घ्यायचं आपल्याला. आता आपण ह्यात बटाटे ॲड करतो आहोत. आता याला परतून घेऊया.
ह्यात आता पाणी ॲड करू
आता यामध्ये आपण पाणी ॲड करू आणि थोड्या वेळासाठी शिजून घेऊया.
आणि बटाटा शिजवून घेऊ.
आता आपण यात पाणी ॲड केलं आहे. आता 10 मिनटं आपल्याला बटाटे शिजवून घ्यायचे चांगले. आता आपण यात वांगी ॲड करूया. बटाटे आपले शिजले आहेत, आता आपण वांगी टाकूया. आता आपण याला परतून घेऊया वांगीला. आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करतोय. आता आपण त्यात शेंगदाण्याचं कूट ॲड करतो आहोत. चांगली उकळी आली आहे भाजीला. आता हे मिक्स करून घ्यायचं आपल्याला आणि 10 ते 15 मिनटं आपल्याला शिजवत ठेवायचं आहे. 15 मिनटं आपण वाफेवर ठेवलेलं शिजवत. आता आपण झाकण काढूया. हे बघा, आपली भाजी मस्त झाली आहे, चांगली उकळी पण आली आहे त्याला. हे बघा, भाजी मस्त शिजली आपली, तयार आहे, रेडी आहे. आपली वांग बटाटा भाजी रेडी आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तसंच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.